मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नमस्कार. आज श्री ओम योगातर्फे आज आपण नीलकंठेश्वर मंदिर म्हणजे अशोकनगर ह्या एरियामध्ये एक धडाडीच्या योग शिक्षिका आहेत पल्लवी अवस्कर व रंजनाताई. आज त्यांचा आपण थोडक्या क्लासला व्हिजिट करूया. चलो. यांचे बघितले ना आसनं किती छान प्रकारे करतात मन लावून, कारण त्यांचं या वर्षाचं टार्गेट आहे की त्यांना निरोगमय जीवन जगायचं आहे. त्यांना आता सध्या इतक्या व्याधी होत्या काही काही लेडीजला, पण त्या त्यातून मुक्त झालेल्या आहेत आणि त्यांना सॅटिस्फॅक्शन आहे. श्री ओम योगातर्फेच्या ज्या संचालिका आहे रंजनाताई पगार व पल्लवी अवस्कर यांनी धडाडीचं ह्या क्षेत्रामध्ये खूप साधारण तुम्ही किती वर्ष झाले ह्याच्यामध्ये कार्य करताय?
आम्हाला आता 7 वर्ष झाले आम्ही हे काम करतोय आणि खूप छान असा रिस्पॉन्स पण मिळाला आहे आतापर्यंतच्या, म्हणजे माझ्या अनुभवामध्ये की लेडीजला खूप जास्त फरक पडला आहे. काहींच्या व्याधी कमी झाल्या आहेत, काहींना खूप म्हणजे जे वेट लॉसचे चॅलेंजमध्ये होते ते वेट लॉस.
तुम्ही हे क्षेत्र का निवडलं का म्हणून तुम्हाला?
म्हणजे माझं एक ध्येय होतं की मी स्वतः एक पेशंट होती आणि जेव्हा मी ह्या आजारातून मुक्त झाली योगातर्फे, तर माझं एक ध्येय होतं की मला जो फरक पडला तो मी महिलांपर्यंत पोहोचवणार आणि आपल्या एरियामध्ये, म्हणजे मला तर फक्त सातपूर नाही, मला नाशिकमध्ये म्हणजे हा क्लास मोठा करायचा आहे आणि सगळ्यांना निरोगीमय करायचं आहे, आरोग्यदायी जीवन द्यायचं आहे आणि सगळ्यांना स्वावलंबी बनवायचं आहे आणि महिलांमध्ये एक आत्मशक्ती म्हणजे आपण आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आणायचा आहे की मी सगळं करू शकते आणि ते फक्त योगानेच होतं, प्राणायाम आणि योगानेच होतं. की एक
तुम्हाला ह्या योगा शिकवताना हे करताना तुम्हाला काय काय प्रसंगाला सामोरे जायला लागले?
मला पहिलं मेन म्हणजे कौटुंबिक प्रसंगाला सामोरं जावं लागलं, पण परंतु माझ्या कुटुंबाने मला पण ह्या क्षेत्रामध्ये यायला खूप साथ दिली. मी पण एक पेशंट होते, एक रोगी होते, पण या रोगीमधून मी इतकी निरोगी झाले तर मग माझ्या मनात एक निर्माण झालं की माझ्यासारख्या पण खूप लेडीज अशा असू शकतात. कोणाला कसला आजार आहे, कोणाला कसला, कोणाला थायरॉइड आहे, कोणाला पाठीचे मणक्याचे आजार आहे. तर मला मणक्याचा आजार होता, त्यातून मी योगामध्ये आल्यानंतर मला तो आजार एक एक हळूहळू कमी झाला. आणि मग मी मनात ठरवलं की मी स्वतः शिक्षक होऊन आणि योगाचा वर्ग सुरू करते. आणि सुरू केल्यानंतर मला जसा अनुभव आला तसा इतरांना पण आला पाहिजे, तर मी तो प्रयत्न केला आणि तो परिपूर्ण झाला. माझं जे ध्येय होतं ते मी पूर्ण केलं. आणि आज माझ्या असणाऱ्या वर्गामध्ये बऱ्याच जणांचे काही आजार होते ते भरपूर कमी झाले आणि त्यांचेच थोडे थोडे अनुभव पण आता आपण पुढे घेऊ.
पण या वर्षाचं तुमचं मिशन काय आहे आता नवीन वर्ष?
आता आमच्या दोघींचं मिशन एकच आहे की आम्हाला खूप लेडीजला एकत्र आणायचं आहे, त्यांना निरोगी बनवायचं आहे आणि खूप छान असा एक ग्रुप करायचा आहे आम्हाला. आणि हा जो क्लास आहे तो आम्हाला सातपूर नाही तर आम्हाला नाशिकपर्यंत पोहोचवायचा आहे आणि सगळ्या महिलांना एकत्र आणून निरोगी बनवायचं आहे. हेच माझ्या नवीन वर्षाचा उद्देश आहे.
ओके. पण बघितलं, यांचं मिशन आहे सातपूर आणि यांच्या काय आहेत, ऑनलाईन क्लासेससुद्धा आहेत. जर नाशिकच्या बाहेर, पुणा, मुंबई नाहीतर जगाच्या बाहेर जेही कोणी असेल ज्यांना योगा क्लास जॉईन करायचा असेल आणि त्यांना त्यांच्या शरीराकडे लक्ष द्यायचं असेल, त्यांनी ह्यांना नक्कीच जॉईन करा. आमच्या ह्याच्यामध्ये खाली इंस्टाग्रामची लिंक पण दिलेली आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, पण तुम्ही त्यांना नक्की जॉईन व्हा. आता आपण थोडक्यात ज्या ज्या लेडीजने इफेक्ट पडलेला आहे, भरपूर साऱ्या लेडीज आहे, पण वेळेअभावी आम्ही काहीच लेडीजचं तुमच्यासमोर त्यांचा थोडक्यात वॉकथ्रू शो करतो.
नमस्कार, माझं नाव रोहिणी साहेबराव मराठे. इथे येण्याआधी वजन कमी करणं आणि पोट कमी करणं हे माझं मेन उद्दिष्ट होतं. जेव्हा मी हा क्लास जॉईन केला तेव्हा मला बराच फरक पडला. 10 महिने झाले मला हा क्लास लावून, पण इथे आल्यानंतर शरीर लवचिक झालं, खूप हलकं हलकं वाटायला लागलं. जेव्हा आपण स्वतः एक्सरसाइज करतो तेव्हा आपण हा अनुभव घेऊ शकतो की आपल्याला किती छान फील होतं. त्यानंतर आमच्या ज्या शिक्षिका आहेत पल्लवीताई आणि रंजनाताई, ते खूप छान प्रकारे योगा करून घेतात आणि खूप छान प्रकारे मार्गदर्शन पण करतात. इथे आल्यानंतर फक्त शारीरिक आरोग्यातच वृद्धी होत नाही तर मानसिक आरोग्यात पण वृद्धी होते, कारण आपल्या इथे प्राणायाम पण करून घेतले जातात, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामुळे काय होतं की आपलं जे मन आहे ते पण रिफ्रेश होतं. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. आपण आपल्या आयुष्यातले ताणतणाव किंवा टेन्शन जे काही असेल ते इथे आल्यानंतर आपण विसरून जातो. सगळ्यांमध्ये आल्यानंतर खूप छान फील होतं. म्हणून प्रत्येक लेडीजला माझं आग्रहाचं सांगणं आहे की दिवसातून किमान 1 तास काढून आपण आपल्या स्वतःच्या शरीरासाठी तो 1 तास दिला पाहिजे. आणि मला आग्रहाचं सांगणं आहे की आपल्या या क्लासमध्ये तुम्ही येऊन एकदा नक्की बघा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल.
हरिओम. माझं नाव मंगला महाले. माझं वय आहे 53. मला म्हणजे सांधेवात होता, थायरॉईड होता, पण मी जसा योगा जॉईन केला माझं वजन पण खूप होतं, ते 73 वजन होतं.
आता योगा जॉईन केल्यामुळं माझं वजन झालं आहे आता 69. मला खूप फरक पडला. मला नेहमी सांधेवाताचा त्रास राहायचा, थायरॉईडचा, सूज यायची पूर्ण सांध्यांना. आता जसं म्हणजे गोळ्या पण घेऊन माझ्या सांधे दुखणं थांबत नव्हतं. आता गोळ्या घेऊन म्हणजे योगा करून माझं इतकं सांध्यांना फरक आहे का सूज कुठंच राहिलेली नाही माझीवाली. आणि थायरॉईडच्या गोळ्या पण बंद झाल्या. आणि खूप आळस यायचा मला, खूप थकवा यायचा, कंटिन्यू असं वाटायचं झोप, थोडं काम केलं का झोपून घ्या. पण आता इतकं फ्रेश वाटतं ना मला, असं उत्साह पण येतो.
Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रियम वदा कुलकर्णी. मी पॅन्डेमिकमुळे खूप रिजिड वाटत होतं, माझे शरीर एकदम रिजिड झालं होतं. ओळखीमुळे मला ताईंच्या क्लासबद्दल कळलं, तर मी इथे आल्यानंतर मला खूप फरक पडला आहे. जसा म्हणजे शरीर लवचिक झालं आहे, त्याच्यासोबतच मन उत्साहित जे पाहिजे ना ते व्हायला सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर ताई वेट लॉसच्या काही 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 जे हे घेतात, प्रोग्राम्स घेतात किंवा काही डाएट्स देतात, तर त्या डाएटमुळे फरक तर पडलाच पडला, पण काही याच्याने फरक नाही पडला तर ते असं आपण डिमोटिवेट होतो, तर त्या आपल्याला अजून मोटिवेट करतात की नाही नाही, आपण हा नको, आपण तो काहीतरी प्रयत्न करूयात. मग असं प्रत्येक जणांना ते काहीतरी वेगळे वेगळे आयडियाज देतात आणि आपले वजन कमी करायला खूप मदत करतात. त्याच्यामुळे ताईंचा खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही क्लासला नक्की नक्की व्हिजिट करा एकदा.
हरिओम, माझं नाव शीतल पाटील, माझं वय 37 वर्ष आहे. मी 2.5 वर्षापूर्वी श्रीओम योगाला जॉईन झाली तेव्हा मला व्हेरिकोज when आणि मानेमध्ये गॅप होता आणि मग इथे आल्यानंतर इथली योगासने, प्राणायाम यामुळे तो त्रास बऱ्यापैकी कमी झालेला आहे. Thank you.
Hariom, माझं नाव ऋतुजा आव्हाड. मी जवळपास जुलैमध्ये हा क्लास जॉईन केला. माझं तेव्हा वेट होतं 77 किलो, आता माझं आहे 69 किलो. आणि हे सगळं पॉसिबल झालं आहे ते म्हणजे पल्लवीताईमुळे. इथे मी योगासनही करते, मी वर्कआउटही करते, एक्सरसाइज, आणि इथे झुंबाही होतो. म्हणजे हा एकच क्लास असा आहे की इथे तुम्हाला सर्व भेटेल आणि अगदी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजही राबवल्या जातात आणि ताईकडून तुम्हाला डाएट प्लॅन पण भेटेल. मला या योगा क्लासमुळे बराच फरक पडला आणि माझी हेल्थ पण खूप जास्त इम्प्रूव्ह झाली. Thank you.
Hariom, माझं नाव ऐश्वर्या शेलार. मी पल्लवीताईकडे आल्यापासून मला ॲक्च्युली PCOSचा खूप प्रॉब्लेम झालेला होता. तेव्हा माझं वेट होतं 87 आणि आता माझं 74 kg weight आहे. मला खूप जास्त फरक पडलेला आहे. इथे योगासनं, झुंबा वगैरे सर्व ॲक्टिव्हिटीज होतात व अशा प्रकारे मला रंजनाताई पण आणि पल्लवीताई पण यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. Thank you.
Hariom, मी सपना सूर्यवंशी. मला क्लास जॉईन करून 3 ते 4 वर्ष झाले. आमची खूप जुनी ओळख आहे. मला आहे ना थायरॉईडचा त्रास होता, त्यामुळे मॅडम म्हणे आपण झुंबा क्लास चालू करतोय, येशील का? हो म्हटलं मॅडम चालेल. तर माझं वर्कआउट चालू करण्याच्या आधी जवळपास 75 kg weight होतं, आता 67 वेट झालं आहे. मी योगा पण करते आणि झुंबा पण करते. पल्लवी ताईंच्या एक्सरसाइजमुळे मला वेट लॉस करायला खूप मदत झाली आणि हे 3 ते 4 वर्षामध्ये माझं मन पण खूप फ्रेश झालं आणि अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण मन खूप लागतं. त्याच्यामुळे thank you पल्लवीताई आणि thank you रंजनाताई.
हरिओम, मी ज्योती पगारे. मला योगा जॉईन करून झालं जवळपास 1 वर्ष.
मला खूप त्रास होता. माझं वजन पण 75 किलो होतं. मला थायरॉईड होता. थायरॉईडमुळे मला खूप फरक पडला योगाचा. रंजनाताई आणि पल्लवी मॅडम यांच्यामुळे मला खूप म्हणजे इतकं अस्वस्थ वाटतं, आता खूप छान वाटतं आणि एकदम आनंदी वाटतं. माझं थायरॉईडची गोळी पण कमी झाली आहे आता, जवळपास नाहीच सांगितली मला गोळी.
हरिओम. माझं नाव आहे मनीषा कुमावत. पल्लवी मॅडम आणि रंजना मॅडम म्हणे खरंच हा योगा खूप छान आहे. आणि मला माझं वजन जे होतं 72 किलो होतं, ते आता 66 झालेलं आहे. मला हा क्लास जॉईन करून 3 वर्ष झालेली आहे. मी शक्यतो क्लास हा फार रेग्युलर करते, मॅडमला पण माहिती आहे. काही कारण असलं तरच बुडवते. तर सगळ्यांनी रेग्युलर क्लास करा, खूप फायदा होईल, सगळ्या आजारापासून तुम्ही मुक्त व्हाल.
मी मयुरी शिंदे. ओव्हरऑल ह्या सर्वांचा एक्सपिरियन्स बघता मला खूप छान वाटलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दोघींना आज खूप जास्त आनंद झाला की त्या पहिल्यांदा बोलल्या. आणि ह्या पल्लवीताईंमुळे सगळ्यात मेन म्हणजे की सगळ्या लेडीज इथे एकत्र येतात आणि सध्याच्या ह्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक वुमनला एवढा एवढा सुद्धा पॉईंट मिळत नाही की स्वतःसाठी विचार करायचा. इथे येऊन सगळ्या वुमन्स ह्या इंडिपेंडंट होतात, हे बघून मला खूप जास्त छान वाटतं आणि इथे येऊन एक एनर्जेटिक व्हाईब्स येते. आणि मी घरी जाऊन प्रत्येक वेळेस सांगते की मी आज खूप छान झुंबा केला, खूप छान वर्कआउट केलं, कारण की मला खूप जास्त पॉझिटिव्ह व्हाईब्स याच्यातून येतात. Thank you.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.